नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जे काही सरळ सेवा पदभरती आहे त्यात आपली शिक्षक भरती या पदभरतीच्या नादी लागून बरेच विद्यार्थी हे मानसिक टेन्शनमध्ये आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून अभ्यास करणारे विद्यार्थी, TITचा अभ्यास करणारे विद्यार्थी जे IBPSला टक्कर देऊन गेल्या 10 महिन्यापासून शिक्षक भरती कधी होते याची वाट बघत आहेत, ते अतिशय टेन्शनमध्ये, अतिशय एकदम नाराज अशा परिस्थितीमधनं जात आहेत. बऱ्याच जणांचा सध्या आता फक्त मानसिक त्रास गोळ्या सुरू होण्याच्या कालावधीत, म्हणजे आता गोळ्या सुरू होतील अशी पण मानसिक स्थिती काहींची असू शकते. मी सगळ्यांचीच म्हणत नाही. एकतर संताप व्यक्त करता येत नाही, मुलांचं सांगते आहे, संताप व्यक्त करता येत नाही, काहींना रडू येत नाही, मुलींना रडू येतं पण मुलांना रडता येत नाही. तर अशा मानसिक टेन्शनमधनं बरेच जण जात आहेत. पेसा क्षेत्राचे 4500 विद्यार्थी हे एका याचिकेमुळे, एक याचिका गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून ती याचिका पडलेली आहे आणि ती याचिकेच्या निकालाची वाट पाहून पाहून त्यांच्या मनावर परिणाम होईल अशी परिस्थिती आलेली आहे. निवड झालेली आहे, निवड यादीत नाव आलेलं आहे, शाळा मिळणार होती, समुपदेशन त्यांचं होणार होतं, त्याच वेळेस कोणीतरी याचिका टाकली आणि ती याचिकेमध्ये त्यांची पदभरती ही अडकलेली आहे. आपली 2023ची पवित्र पोर्टलला नोंदणी करून जवळजवळ 2 महिने झाले. 1 सप्टेंबरपासून सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, आज डिसेंबर, आज डिसेंबरची 20 तारीख आहे, 3 ते 3.5 महिने झाले. 22 सप्टेंबरपर्यंत मुदत दिलेली होती फॉर्म भरण्यासाठी. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, आज डिसेंबर, आज 3 महिने पूर्ण होतील त्या प्रोसेसला. 3 महिन्यापासून पवित्र पोर्टलला नोंदणी करून जाहिराती कधी येतील, जाहिराती कधी येतील, जाहिराती कधी येतील ही वाट बघून बघून मनावर परिणाम बऱ्याच जणांचा व्हायच्या मनस्थितीमध्ये आहे. एक तर संताप व्यक्त करतात, एक तर रडतात, एक तर काही लोकांना संतापही व्यक्त करता येत नाही आणि रडताही येत नाही. मनात विचार करून करून झोप लागत नाही. काही खरंच हे बघा, काहींचं असं आहे, चार लोकांमध्ये मित्रांमध्ये उभं राहायला गेले की तुझ्या शिक्षक भरतीचं काय झालं, तुमच्या तलाठी भरतीचं काय झालं, तुमच्या वनरक्षक भरतीचं काय झालं, पेपर झाला, निकाल लागला, पवित्र पोर्टलला नोंदणी केली, मार्क चांगले आहेत, मॅथ्स सायन्स आहे, समाजशास्त्र आहे, D.Ed झालेलं आहे, TETचं प्रमाणपत्र आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मग तुमची भरती का होत नाही? आणि भरती होते, आता उद्या परवा जाहिराती येणार, तेवढ्यात कोणीतरी काहीतरी परिपत्रक काढतं, अजून लांबवतं, अजून कोणी काहीतरी त्रुटी काढतं, अजून लांबवतं. गट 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 जाती निहाय गट झालेले आहेत. सायन्स मॅथचे वेगळे गट झालेले आहे, इंग्लिश मिडियमचा वेगळा गट, इंग्लिश माध्यमाचा वेगळा गट, इंग्लिश विषयाचा वेगळा गट, मराठी विषयाचा वेगळा गट, D.Ed वेगळे, B.Ed वेगळे. या एका शिक्षक भरतीमध्ये 2 लाख विद्यार्थ्यांमध्ये काही विद्यार्थ्यांच्या डोक्यावर आता परिणाम होईल अशी स्थिती दिसत आहे. त्यातल्या त्यात आपली शिक्षक भरती पुढे दुसऱ्या टप्प्यात होईल का याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही, मंत्री पण देऊ शकत नाही. आणि आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यांचं अधिवेशन आज संपतं आहे. यानंतर मला असं वाटतं 27 तारखेपासून जाहिराती आपल्याला आपल्या लॉग इनला दिसतील. काही म्हणतात एकदाची शिक्षक भरती होऊन जाऊ द्या, 9वी 10वीवाले म्हणतात आमच्याही जागा आल्या पाहिजे. या टेन्शनमध्ये D.Ed म्हणतात त्या आपल्या कधी येतील, आणि इतर कास्टचे जे काय आहेत ते म्हणतात आमच्या अतिरिक्त जागा आहेत, मग आमच्या जागा कधी, आम्हाला कधी न्याय मिळेल. न्यायालयात जाण्याची भाषाही काही जण करतात. त्यामुळे इतर जे 2 लाख विद्यार्थी आहेत, 50,000 विद्यार्थी आहेत, 1 लाख विद्यार्थी आहेत, ते फार टेन्शनमध्ये आलेले आहेत. वेळ लागण्याची वेळ त्या विद्यार्थी म्हणजे मानसिक टेन्शन, मी असं म्हणत नाही दगडं मारतील किंवा कोणालाही मारत सुटतील, मनातल्या मनात त्यांची मनस्थिती खरंच खराब आहे काहींची. कसं की नोकरी मिळेल त्याच वेळेस आपण जीवनाची सुरुवात पुढे सुरू करूया, किंवा मुलींचं असं आहे तुला नोकरी मिळाली तरच मी लग्न करणार. काहींचं असं आहे, काही मुलं म्हणतात की थांबा आमची शिक्षक भरती होऊन जाऊ द्या मग तुमचं. अजून मुलीचा बाप वेगळंच सांगतो, मुलीचा बाप म्हणतो तुला नोकरी मिळेल त्याच वेळेस मी माझी मुलगी तुझ्या घरी पाठवेल संसार करण्यासाठी तुझ्यासोबत, किंवा तुला तुझे यादीत नाव येईल त्यावेळेस मी माझी मुलगी तुला हो म्हणेल. मामाची मुलगी करायचं म्हटलं तरी मामा म्हणतो तुम्ही ज्या वेळेस नोकरीला लागणार किंवा जो मुलगा असेल XYZ तो जेव्हा नोकरीला लागेल तेव्हाच मी माझी मुलगी तुमच्या घरी नांदायला पाठवेल. अशी पण काही परिस्थिती आहे. बऱ्याच मुला मुलींचे वय हे 38पर्यंत आहे, 40पर्यंत आहे, 36, 35. मी जेव्हा निरीक्षण केलं, मी माझ्याहून मोठ्या ज्या काही मुली आहेत त्यांची जेव्हा मी त्या मोजून बघितल्या यादीतनं, तर जवळजवळ 200 ते 250 मुली माझ्यापेक्षा मोठ्या आहेत यादीमध्ये. मी ज्या नंबरवर आहे 1200, 1100 ते 1200च्या दरम्यान माझा नंबर आहे मुलींमध्ये, माझ्यापेक्षा ज्या वयस्कर असतील. आणि त्यात मी निरीक्षण केलं की 88 आणि 89 जन्मतारीख असलेल्या मुली जास्त आहेत. फार फार 86, 84च्या तर नाहीच, फार फार 1-2 असतील त्या 81, 82पर्यंत होत्या, 83पर्यंत होत्या जन्मतारीख त्यांच्या. पण जास्त संख्या 89 आणि 88 या जन्मतारखेच्या विद्यार्थिनी विद्यार्थी जास्त आहेत. तर काहींचे त्या एका भरतीसाठी लग्न जुळायचे बाकी आहेत, काहींचे संसार सुरू व्हायचे बाकी आहेत. का तर आपल्या हातात नोकरी नाही आणि नोकरी कधी मिळेल? शासन पडायच्या मनस्थितीत आहे, म्हणजे पुढे निवडणुका होणार आहे, हे मंत्री बदलून दुसरे मंत्री येतील, मग त्यात आपली शिक्षक भरती अजून चिघळायची का? त्यापेक्षा जाहिराती येत आहेत तर येऊ द्या, त्या किती टक्क्याच्या आहेत ते आता खूप ते चिघळत बसणं मला तरी वाटतं योग्य नाही, कारण सगळ्यांची मनस्थिती ही बिघडत चाललेली आहे. माझं मत तुम्हाला पटणार नाही, मॅडम 70%वरच का हो म्हणत आहेत. अहो 80%ची पदभरती 50% करणार होते, ती 70%वर आलेले आहे. त्यांचं जर फिरलं, आयुक्तांचं जर डोकं गरम झालं, फिरलं म्हणजे डोकं गरम झालं, तर ते 50% आपल्याला भरती करतील, ते अजून 20% काढून घेतील, 70च्या ऐवजी ते अजून 20% काढून घेतील, 50% भरती करा असं म्हणतील. जेवढ्या जाहिराती येत आहेत तेवढ्या येऊ द्या, कारण थोडंसं मानसिक टेन्शन विद्यार्थ्यांचं कमी होईल. काही 131वर आहे, EWS कास्टच्या आहेत, 131 मार्कावर आहे, तरी त्यांना त्यांची गॅरंटी नाही की आपण लागतो की नाही लागतो. मॅथ्स सायन्स, कोणाचं सायन्स कोणाचं मॅथ, काही आपल्या कास्टचे ST कॅटेगरीचे मिळून जातील, पण इतर कास्टला फार प्रॉब्लेम आहेत. विद्यार्थी खरंच खूप टेन्शनमध्ये आहेत. आता 27 तारखेनंतर जर जाहिराती आल्या नाहीत तर मनावर परिणाम होण्यासारखी गोष्ट आहे. अगदी छोटे छोटे मुलं, अगदीच घरातले सगळेच म्हणतात की नोकरी कधी मिळणार आहे, नंबर कधी लागणार आहे, शाळेत कधी रुजू होत आहे. आपण जूनमध्येच रुजू होऊ, आपण जरी जानेवारीत प्रयत्न करत असू तरी आपण जूनमध्येच रुजू होऊ, हे नक्कीच आहे. आणि त्यात फायदा कोणाचा होत आहे? ज्येष्ठ जे काही शिक्षक आहेत त्यांचा फायदा होत आहे, बाकीच्यांचा नाही. त्यांना 20-20 हजार मानधन मिळत आहे, ते कधी बंद होईल?
ते पण बंद झालं पाहिजे. आपली नियुक्ती तिथे झाली पाहिजे. जूनमध्ये करा, पण लवकर भरती करा, इतकंच माझं म्हणणं आहे. कारण काही विद्यार्थी हे मानसिक टेन्शनमध्ये आहेत, मानसिक विचारात आहेत की शिक्षक भरती कधी होणार आहे. मी रोज विचार करते, काही ना काहीतरी नवीन अपडेट, काही ना काहीतरी नवीन परिपत्रक. त्या परिपत्रकात काही वाचलं का काही डोकं एकदम गरम होतं, अगदी तळपायाची आग मस्तकापर्यंत जाते आणि संतापात माणूस काही काही बोलतो मनातल्या मनात. काही व्यक्त होतात, काही व्यक्त होऊ शकत नाही. फार मनस्थिती खराब होत चालली आहे विद्यार्थ्यांची या सरळ सेवा भरतीपायी, शिक्षक भरतीपायी. पुढे पुढे अजून महाटेट येत आहे, त्याचा अभ्यास तर मी मुळीच करणार नाही. महाटेटचा IBPS पॅटर्नला कोणीही टक्कर देणार नाही, हे 100% आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.